हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Ally. अलाईचा मराठीत अर्थ मित्र किंवा मित्र राष्ट्र, दोस्त राष्ट्र, पाठिंबा देण्यास करारबद्ध असा देश किंवा माणूस, तहाने मित्र झालेला देश किंवा माणूस, दोस्त, पाठीराखा, समर्थक किंवा कैवारी होत आहे. अलाईला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Japan is our ally in Asia. दुसरा वाक्य आहे, They will have no choice but ally themselves with the new movement. तिसरा वाक्य आहे, She had found an ally in her old teacher. चौथा वाक्य आहे, He is a close ally of the Prime Minister.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.